राज्यात नागरी भागातील अतितीव्र कुपोषित बालकांसाठी नागरी बाल विकास केंद्र सुरू करण्यासाठी राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्यावेळी विविध निर्णय घेण्यात आले. राज्यात न्यायिक अधिकाऱ्यांची अतिरिक्त दोन हजार आठशे त्रेसष्ट पदं तसंच त्यांच्यासाठी सहाय्यभूत अकरा हजार चौसष्ट पदं निर्माण करण्याबाबत आणि पाच हजार आठशे तीन पदं बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्याबाबतचा निर्णय आजच्या बैठकीत झाला. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र विरार या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी योजना आणि सेवानिवृत्ती वेतन योजना लागू करायला मंजुरी देण्यासह ग्रामविकास विभागातील योजनांच्या जाहिरात आणि प्रसिद्धीसाठी नवीन लेखाशीर्ष उघडायला देखील मान्यता देण्यात आली. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी दिलं जाणारं अनुदान पन्नास हजारावरून एक लाखापर्यंत करायला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. महाराष्ट्र प्रकल्प बाधित व्यक्तींचं पुनर्वसन अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव लागू असलेल्या पाटबंधारे प्रकल्पाच्या बाधित परिमंडळातील गावठाणामधून स्थलांतरित न झालेल्या गावठाणातील प्रकल्पग्रस्तांना नवीन पुनर्वसित गावठाणाऐवजी रोख रक्कम स्वरूपात आर्थिक पॅकेज देण्याचा निर्णयही आज घेण्यात आला. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिकाधारकांना श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा द्यायलाही आज मंजुरी देण्यात आली. सत्यशोधक या मराठी चित्रपटाला राज्य वस्तू आणि सेवा कर कायद्याअंतर्गत आकारल्या जाणाऱ्या राज्य वस्तू आणि सेवा कराच्या प्रतिपूर्तीला मंजुरी देण्याचा निर्णय देखील आज झाला. यामुळे हा चित्रपट करमुक्त झाला आहे.